नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत, ते म्हणजे नुकसान भरपाईच्या संदर्भात. राज्य सरकारच्या माध्यमातून एक मंत्रिमंडळाची बैठक पार पडली होती आणि या बैठकीमध्ये सांगण्यात आलं होतं की मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, कोणत्याही प्रकारचे निकष न लावता आम्ही एकतीस जिल्ह्यात एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे, शंभर टक्के नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. आणि आज दहा ऑक्टोबर रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आलेला आहे विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून आणि या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून जे काही जी आर काढलेला आहे त्यामध्ये प्रथमतः पाच जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलेले आहे. या पाच जिल्ह्यात आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अमरावती विभाग असणार आहे आणि छत्रपती संभाजीनगर विभाग असणार आहे. या विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम ही तात्काळ वाटप केली जाणार आहे. दिवाळीपूर्वीच याचं पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे, अशी सुद्धा माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आता प्रथमतः जे काही जिल्हा आहे तो अमरावती विभाग आहे, अमरावती जिल्हा आहे, त्याचबरोबर अकोला जिल्हा सुद्धा आहे, वाशिम जिल्हा सुद्धा आहे, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा सुद्धा आहे, हिंगोली जिल्हा आणि जालना जिल्हा. या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती किती मंजूर करण्यात आलेली आहे, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिलं जाणार आहे, शेतकरी किती पात्र असणार आहे आणि जे काही राज्य सरकार असेल, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील यांनी सुद्धा एक पाचर मारून मारून ठेवलेली आहे. आता जे काही जरांगे पाटील असतील ते नेहमीच म्हणतात की एक खुट्टी मारलेली आहे, ही खुट्टी सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मारून ठेवण्यात आलेली आहे. आता ही नेमकी खुट्टी काय आहे ही सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हेक्टरी अनुदान कोणकोणत्या जिल्ह्यात किती मिळणार आहे याची सुद्धा माहिती घेत आहोत. तर त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसतं सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. त्याचबरोबर काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, कृषी विभाग तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा दौरे करण्यात आले होते, म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधावरती घेऊन जाऊन त्या ठिकाणी पाहणी करण्यात आले होते. आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही सरसकट नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे, सरसकट या एकतीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे आणि शंभर ते ऐंशी टक्के जे काही नुकसान झालेले आहे त्या नुकसान भरपाईची रक्कम आम्ही दिवाळीपूर्वीच वाटप करू असं सुद्धा आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु आता जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल त्याच्या संदर्भात परत दहा ऑक्टोबर रोजी एक जी आर करण्यात आलेला आहे विभागाच्या माध्यमातून, आयुक्तांच्या माध्यमातून आणि या जी आर या जी आरच्या माध्यमातून जे काही ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि सप्टेंबर महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्या रक्कम त्या नुकसान भरपाईची रक्कम या पाच जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. आता पर जो काही विदर्भातला विभाग आहे म्हणजे अकोला विभाग आहे, सॉरी अमरावती विभाग आहे आणि त्यामधला अकोला जिल्हा आहे, या अकोला जिल्ह्यात जवळपास जे काही शेतकरी आहेत ते एक लाख एक लाख वीस हजार चारशे चारशे शेहेचाळीस एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांना जवळपास एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठ्याण्णव हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता त्याचबरोबर वाशिम जिल्हा विदर्भातला, या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. यामध्ये जे काही शेतकरी ते अशा प्रकारे आहेत, चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिवाळीपूर्वी वाटप केली जाईल असे सुद्धा माहिती येत आहे. आणि त्या शेतकऱ्यांना चौतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विदर्भातला जो काही बुलढाणा जिल्हा आहे या देखील जिल्ह्याला नुकसान भरपाईची रक्कम ही पहिल्या टप्प्यात वाटप केली जात आहे. यामध्ये चार लाख एकोणपन्नास हजार आठ एवढे शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठा दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे काय ऑक्टोबर महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं त्यामध्ये जालना जिल्हा सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग आहे आणि त्या विभागाच्या आयुक्तांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे जे काही शेतकरी पात्र आहेत ते अशा प्रकारे आहेत. अठरा हजार सत्तावीस शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि त्या शेतकऱ्यांना त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजाराची मदत ही पहिल्या टप्प्यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे. दिवाळीपूर्वी याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. या हिंगोली जिल्ह्यात सुद्धा ऑक्टो सप्टेंबर महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, जे काही मक्का असेल, त्याचबरोबर इतर जे काही पिकं होते उडीद, मूग अशा देखील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. भाजीपाला पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जे काही फळबाग पीक असेल या पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास दहा लाख एकावन्न हजार वीस शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना पाचशे त्रेपन्न कोटी बहात्तर लाख सत्तर हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वाधिक मदत या चार जिल्ह्यापैकी किंवा पाच जिल्ह्यापैकी सर्वाधिक मदत ही हिंगोली जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे आणि यासाठी जे काही निधी सुद्धा आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे ज्या या पाच जिल्ह्यातील जे काही शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही तात्काळ दिली जाणार आहे. दिवाळीपूर्वीच याचं वाटप केलं जाणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. परंतु एक मेघ मारून ठेवलेली आहे, एक खुट्टी मारून ठेवलेली आहे दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार जे काही नुकसान झालेलं होतं त्या नुकसान भरपाईची रक्कम ही कमी प्रमाणात होते, म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहेत अशी सुद्धा माहिती होती. आणि तो जी आर जी आर सुद्धा दोन हजार तेवीसचा तोच सांगत आहे. मार्च महिन्यात तो जी आर करण्यात आला होता. त्या जी आर प्रमाणे आता आपल्याला आठ हजार पाचशे यापूर्वी सुद्धा वाटप झालेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना त्या नुकसान भरपाईचा लाभ सुद्धा मिळालेला आहे. आता जिल्ह्यात म्हणत नाही परंतु काही गावात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप झालेली आहे. बऱ्याच काही म्हणजे हिंगोली जिल्ह्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यातील काहीच गावांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप झालेली आहे आणि उर्वरित जे काही शेतकरी येतात त्या शेतकऱ्यांना सुद्धा फार्मर आयडीच्या माध्यमातून हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती खूपच कमी आहे, आठ हजार पाचशे प्रमाणे हे पैसे वाटप झालेले आहेत. आणि जे काही मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे मोठमोठ्याला घोषणा झाल्या होत्या, सरसकट शंभर टक्के नुकसान दिलं जाईल अशी सुद्धा घोषणा करण्यात आली होती, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात कुठेतरी रक्कम कमी पडताना दिसत आहे. आणि जे काही हंगामी पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून फळबाग लागवड असेल किंवा जे काही भाजीपाला पीक घेणारे शेतकरी असतील या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या नियमा नियमानुसार जे काही जी आर करण्यात आला होता त्या जी आर नुसार फक्त सत्तावीस सतरा हजार रुपयाची दोन हेक्टरच्या मर्यादेत ही अनुदानाची रक्कम वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि जे काही पारंपरिक पद्धतीने फळबाग लागवड करणारे शेतकरी असेल या देखील शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती फक्त सत्तावीस हजार प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जातील अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. आणि जे काही जिल्हा आयुक्तांच्या माध्यमातून जे काही संभाजी नगरचे जे काही आयुक्त असतील त्यांच्या माध्यमातून, विदर्भातले जे काही अमरावतीतील आयुक्त असतील यांच्या माध्यमातून जे काही जी आर करण्यात आलेले आहे, जी आरच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून जे काही सांगण्यात आलेले आहे या पाच जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. जे काही शेतकरी पात्र होते त्याची सुद्धा आपण यादी बघितलेली आहे, त्याचबरोबर त्या जिल्ह्याची सुद्धा यादी बघितलेली आहे. आणि यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं कोणते मंडळ पात्र आहेत, कोणते तालुके पात्र आहेत याची सुद्धा माहिती आपल्याकडे उपलब्ध होती आणि ती सुद्धा माहिती आपण घेतलेली आहे. आणि जे काही जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी शेतकरी पात्र केलेले आहेत, तालुके पात्र केलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. या पाच जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात दिवाळीच पूर्वी हे पैसे वाटप केले जातील अशी सुद्धा माहिती मिळत आहे. आता या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतंय आपण या व्हिडिओच्या संदर्भात कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. आपल्या जिल्ह्याच्या संदर्भात जर आपल्याला नुकसान भरपाई मिळाली नसेल तर तीही आपल्याला कळवू शकता. आणि जे काही नुकसान भरपाईचा अपडेट असेल, पीक विम्याचा अपडेट असेल किंवा इतर योजनेचा अपडेट असेल हे नेहमीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेतलं जाते. म्हणूनच चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. एक घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.